झिमूर झिमूर पाऊस आहे, तुम्हाला दिसेल नाही, आहे का मित्रांनो? तर आजचा मोसम खराब आहे खूपच. कसा वाटते कधी पाणी येईल, कसा वाटते कधी ऊन येईल, कसा वाटते कधी काहीच नाही येईल. काय करावा काय नाही. आंबा लागल्यात मस्त आंब. कोणाला पाणी सुटला रे? आंबे देखा, आंब आंब बघा, कच्ची केरी बघा बाहेरून वातावरण. बाकी आज गरमी नाही होत आहे तेवढी, वारा मस्त येत आहे, थंड पण नाही आहे एकदम. हा आहे जांभूळ आंबा, हा एक आंबा. आणि हे आमचे धवल भाऊ वेल्डिंगचा काम करतात. कोणता काम चालू आहे का? कोणता काम चालू आहे? दरवाजा. हा, चालू आहे काम. धवल भाऊचा मस्त काम चालू आहे. आपला वजन मोजूया आपण आपला 0 0 जाऊन बसून जाऊ इथं. आपला वजन किती आहे बघूया. किती अरे आपला वजन 79.15. अरे रे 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 रे, हा हत्ती कोण बसला? धवल भाऊचा वजन पाहू आपण. 59, म्हणजे 60च पकडा, 59.75. आमच्यापेक्षा म्हणजे आमच्यापेक्षा कमी वजनाचे आहेत. <laughs> मस्त आभाळ आहे. निसर्गरम्य वातावरणात बसला आपण. मस्त आवाज चालू आहे. तलाव आणि हा आभाळ. हा अरे बापरे, पाणी येत आहे, घरी जावाची वेळ झाली. झिमूर झिमूर पाऊस आहे, तुम्हाला दिसेल नाही, आहे का? आता ते वाचलो सायकल पासून, हे हँडल असा बागते, उतार भाग होत होता, उतार भाग कोटचा का हँडल झाला तेढा, फेकून दिलो सायकल. चला ठीक आहे जी, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सौरभ भाऊ आपण जाऊया समोर ऑर्डरवर, आपण त्याचे बंद ब्लॉग बनत जाऊन. ठीक आहे भाऊ, <laughs> टाटा बाय बाय.